नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की चांदेकरांकडे जोगवा मागण्यासाठी एक जोगतीन आलेली असते आणि ती जोगतीन घरातल्या सर्वांना आशीर्वाद देते. त्यानंतर ती म्हणते की या घरामध्ये मोठं संकट येणार आहे, तुम्ही वरवरनं सुखी आहे, धन समृद्धी सगळं आहे, परंतु कोणाला सुख लागणार नाही. आता आबा खूप टेन्शनमध्ये येतात. हे सगळं ऐकल्यानंतर आबा म्हणतात, काही उपाय असेल तर मला सांगा. आता ती जोगतीन आबांच्या हातामध्ये एक नारळ आणि काळा धागा जो असतो तो देते. आबा प्रचंड घाबरलेले असतात की शापामुळे माझ्या घराचं नुकसान व्हायला नको आहे. ती जोगतीन आता जाऊ लागते. इतक्यात अद्वैत तिकडून गाडी घेऊन आलेला असतो. तर अचानकपणे अद्वैतच्या गाडीसमोर येते, अद्वैतला पाहते आणि म्हणते की तुझ्या लक्ष्मीवरती मोठं संकट आलेलं आहे, तुझ्या संसारावरती आता काळोख पडलेला आहे, तुझा संसार फुलवणं हे तुझं काम आहे, घरातल्या लक्ष्मीचे पावलं उलट्या दिशेने फिरता कामा नये, अशी धोक्याची घंटा अद्वैतला दिलेली असते. परंतु अद्वैतला याबद्दल काहीही माहिती नसतं आणि तो म्हणतो, या असं का म्हणाला, असा तो विचार करत असतो आणि आबासुद्धा अद्वैतकडे पाहू लागतात.